तर पुन्हा एकदा भरधाव i20 थांबवली, कारण आपल्याला दिसलाय मिसळचा पुन्हा एकदा नवीन स्पॉट. इथे प्रवेश करताच मन अगदी प्रसन्न झालं, कारण विठू माऊलीचं दर्शन ते झालं होतं. अध्यक्ष महोदय खूप कडक उन्हामधून आले, थोडंसं थंड व्हा म्हणत कूलरने साथ घातली. तशी इकडे लिटल चॅम्पने आईस्क्रीम खायला सुरुवात केली सुद्धा. प्रमुख पाहुणे आले म्हणून मिसळ बनवायची तयारी अगदी दणक्यात सुरू होती. काकडी, टोमॅटो, कांदा, लिंबू, मोड आलेली मटकी असं सगळं काही काकू व्यवस्थित मिक्स करत होत्या. अशी ही उकळती फेसाळणारी मिसळ बघून कधी एकदा खातो असं झालं होतं. मिसळने भावना समजून घेतली आणि तयार होऊन टेबलवरती आली. आलेल्या स्पेशल मिसळवरती नजर फिरवून सर्व काही समप्रमाणात मिक्स करून मी तुटून पडलो. सगळे ज्वलंत प्रश्न बाजूला ठेवून कोणत्याच पार्टीकडे लक्ष न देता अध्यक्षांनी फुल फोकसने मिसळ खाल्ली. तशी इकडे दोन्ही पार्टींची खाण्याची लगबग आणि चर्चा दोन्ही सुरू होतं. कधीतरी मला निवांत खाऊ द्या म्हणत एका पार्टीने आवाज उठवला. त्यासाठीच जिलेबीचं आश्वासनही दिलं, पण समोरच्या पार्टीने नकार दिला. अशा पद्धतीने मिसळचा कार्यक्रम अगदी व्यवस्थित आटोपला. विठुराया सगळ्यांना सुखी ठेव म्हणत हॉटेलचा निरोप घेतला. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.